आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण पाच निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. दोघांच्या नावे शेती असल्यास पत्नीलाच मिळेल लाभ, केंद्र सरकारने रोखले पीएम किसानचे मानधन. सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेमधील दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता मंगळवारी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी वितरित केला गेलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राज्यामधील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन वितरण करण्यात आलेले आहे. सरासरी पाऊसमान होऊन सुद्धा उकडा कायम आहे. पावसाळ्यामध्ये आतापर्यंत किमान तापमान सरासरीच्या वर गेलेले असून खरीप पिकांवरती कीड रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. ड्रॅगन फ्रूटची प्रतिवर्ष चार हजार हेक्टरने वाढ झालेली असून ही देशामधील स्थिती आहे. सर्वाधिक क्षेत्र हे आंध्र प्रदेशामध्ये असून तब्बल सतरा राज्यांमध्ये लागवड करण्यात येते. सोयाबीन पिकावरती येलो मोझॅकचा वाढता प्रादुर्भाव, सव्वा दोन लाख हेक्टरवरती सोयाबीनला बसला फटका. सीसीआयचे केंद्र दिवाळीपूर्वी सुरू होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कपास किसान ॲप्लिकेशनवरती नोंदणी करावी लागणार आहे. कांद्याला भाव नाही, बियाण्यांचे दर हे आकाशाला भिडले, शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. दरांवरती नियंत्रण आणण्याची केली जाते मागणी. कांदा दरवाढीसाठी राज्यव्यापी फोन आंदोलन होणार, भारत दिघोडे यांच्याकडून माहिती. शुक्रवारपासून होणार आंदोलनाला सुरुवात. राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा आक्रमक पवित्रा. ऐन सणासुदीमध्ये गायदुधामध्ये विरजण आलेले असून खरेदी दरामध्ये व्यावसायिकांची मनमानी केली जाते, उत्पादकांची मात्र आर्थिक कोंडी होते. नाफेड एनसीसीएफचा कांदा बाजारामध्ये आणल्यास आम्ही ट्रक पेटवू, रयत क्रांती संघटनेचा इशारा, तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. कर्जदार बळीराजा कोर्टात हजीर हो, बँकाकडून शेतकऱ्यांची होते कोंडी, शेतकऱ्यांना बजावल्या नोटिसा. कृषी उद्योग क्षेत्र संबंधित उत्पादने स्वस्त झालेली असून जीएसटी दरामध्ये मोठी कपात झालेली आहे. उद्योजक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. एपीएल शेतकरी योजनेचे अनुदान थकले, दोन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे एकवीस लाभार्थींवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. कारण अतिवृष्टीमुळे उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी आधीच आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहेत. अशावेळी शासनाच्या योजनेमधील थकलेले अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा झाले तर त्यांना याचा आधार होईल. शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन शासनाने तातडीने योग्य ती कार्यवाही करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. यंदा मुलांना सुद्धा सायकलीसाठी सहा हजार रुपये मिळणार. पीठ गिरणी, कुट्टी, स्प्रे पंप, स्प्रिंकलर याचा सुद्धा लाभ देणार.
आधार कार्डला मतदान ओळखपत्र म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. आधार कार्डला आता मतदार नोंदणीसाठी बारावे अधिकृत ओळखपत्र म्हणून मान्यता मिळाली. आधार कार्ड हे नागरिकत्वाचा पुरावा नसून केवळ ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरले जाईल. न्यायालयाने निवडणूक आयोगाला आधार कार्ड स्वीकारण्यासंदर्भामध्ये तातडीने निर्देश जारी करण्याचे आदेश दिले. प्रवाशांना एस टी इतकीच एस टीच्या लोकेशनची प्रतीक्षा. प्रत्येक प्रवाशाच्या हातामध्ये मोबाईल, मात्र जी पी एस यंत्रणेचा मुहूर्त कधी हे उत्तरच मिळेना. शैक्षणिक कर्जाच्या व्याजामध्ये चार टक्के कपात करण्यात आली असे अध्यक्ष हसन मुश्रीफ म्हणाले. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. जिल्हा मध्यवर्ती बँकेची सत्याऐंशीवी सर्वसाधारण सभा पार पडली. अलमट्टीच्या उंचीवाढीची कर्नाटकी खुमखुम कायम असून कोल्हापूर सांगलीमध्ये महापुराशी देणे ना घेणे राज्य शासनानेही ठाम भूमिका घेण्याची आवश्यकता. पावसाळा संपत आला तरी तलाव कोरडे ठक. मिरी परिसरातील पिके पाण्याअभावी धोक्यामध्ये, शेतकरी सापडले चिंतेमध्ये. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाच दिवसामध्ये दीडशे हेक्टर पिकांचे नुकसान झालेले असून शेहेचाळीस घरांची झाली पडझड. पाऊस ओसरल्याने जनजीवन सुरळीत झाले. दोन दिवसामध्ये अंतिम पंचनामा अहवाल येणार. बऱ्हाणपूर अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्गाच्या विस्तारीकरणामध्ये बागायतींचे नुकसान टाळा, रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. अर्थकारणाचा कणा असलेले केळीचे क्षेत्र धोक्यामध्ये जाण्याची चिंता. एरंडोल तालुक्यामध्ये पावसामुळे पिके धोक्यामध्ये सापडलेले असून गेल्या पंधरा दिवसांपासून तालुक्यामध्ये भीज पावसाने थैमान घातल्यामुळे खरीप पिकांवरती रोगराईचे प्रमाण वाढलेले आहे. चाळीसगाव तालुक्यामध्ये अतिपावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले असून मका आणि कापूस पीक संकटामध्ये सापडलेले आहे. शेतकरी झाले हतबल. कापसावरती लाल्या आणि मर रोगाचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. सुकडी परिसरामध्ये वन्य प्राण्यांमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. मात्र भरपाई मिळते कमी, कारण अभयारण्य लगतच्या शेतशिवारामध्ये वन्य प्राण्यांनी हैदोस घातलेला आहे. रात्री रानडुकरे व हरिण आणि सांबारचे कळप शेतामध्ये येऊन शेती पिकांचे अतोनात नुकसान करीत आहे. बी एच वाहनांचा वेळेमध्ये कर भरावा, अन्यथा छत्तीस हजार रुपयांचा बसेल दंड. सात दिवसानंतर प्रतिदिन शंभर रुपये वेळेमध्ये कर भरण्याचे प्रशासनाकडून करण्यात आले आवाहन. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रियेमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये एक हजार बारा प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे. सातारा अव्वलस्थानी असून पस्तीस टक्क्यांपर्यंत अनुदानामुळे अनेक जण बनले उद्योजक. एक तारखेलाच पेन्शन द्या, पेन्शनधारकांकडून केली जाते मागणी. कणकवली तालुकास्तरीय पेन्शन अदालतीमध्ये प्रतिसाद. कचरा प्रकल्पामधून वर्षभरामध्ये बारा पॉईंट सहा टन खताची निर्मिती केली जाते. राजापूर नगर परिषदेचा हर्डी येथे प्रकल्प हरित ब्रँड म्हणून मान्यता देण्यात आली. भुदरगडमध्ये अठरा टक्के वीज गळती रोखण्यासाठी स्मार्ट मीटरची सक्ती, ग्राहकांमध्ये भीतीचे सावट. तालुक्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार आठशे चाळीस वीज ग्राहक नागरिकांमधून नाराजीचा सूर.
नेर तालुक्यामध्ये खरीप हा संकटामध्ये सापडलेला असून उत्पादनामध्ये घट येण्याची भीती व्यक्त केली जाते. आता होणार नाही नुकसान, मिळाली सहा महिने मुदतवाढ, पुढील प्रक्रियेसाठी मिळाला वेळ, प्रलंबित प्रकरणे निकाली काढता येणार. जातवैधता प्रमाणपत्रासाठी सहा महिन्यांचा कालावधी देण्यात आला. अरुणावतीच्या तीरावरील शेती ही उद्ध्वस्त झालेली असून शेतकरी झाले नैसर्गिक आपत्तीचे शिकार. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सव्वा लाख हेक्टरवरील पिकांचे पंचनामे संपेना, अहवाल सादर कधी होणार, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. आमदार पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावरती, अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे देण्यात आले निर्देश. माणगाव परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकांवरती रोगांचा होतोय प्रादुर्भाव. देवडी परिसरातील दीडशे एकरांमधील सोयाबीन कपाशीचे पीक जळाले, शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण. सोन्याला पुन्हा झळाळी, सप्टेंबर महिन्यामध्ये सात हजार चारशे त्रेचाळीस रुपयांची वाढ झालेली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सोन्याचे दर कसे आहेत बघा. चोवीस कॅरेट एक लाख अकरा हजार तीनशे त्रेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याला एक लाख तीन हजार पाचशे पंधरा रुपयांचा दर. गोंदिया जिल्ह्यामध्ये सरासरी दोनशे वीस पॉईंट एक मिलीमीटर पावसाची तूट असून बरसला जेमतेम सरासरी एक हजार दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उरला आता एकवीस दिवसांचा कालावधी. नोंदणी सुद्धा केली, धान सुद्धा विकले, बोनस कधी मिळेल? पाच महिने उलटून सुद्धा उत्पादकांना पैसे मिळेनात. चिमूर परिसरातील त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, खासदार पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावरती. ज्येष्ठ नागरिक विधवांना मिळणार घरबसल्या प्रमाणपत्र, डिजिटल क्रांती बेनिफिशियर सत्यापन application, Aadhaar face R D application. नागरिकांनो सावधान, भंडारा शहरामध्ये आढळली शंभर रुपयांची बनावट नोट, रॅकेट सक्रिय असल्याची शंका व्यक्त केली जाते, चलनामध्ये होतोय उपयोग. अमरावती शहरामध्ये दोन पॉईंट पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळालेला आहे. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल जमा करण्यात आला. लाभार्थ्यांच्या पुन्हा लांबच लांब रांगा, तालुकानिहाय भांड्यांचे वाटप केव्हा होणार? बडनेरा शहरामध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दोन हजार सातशे अठ्ठावन्न पेट्यांचे वाटप करण्यात आले. परभणी जिल्ह्यामध्ये एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार केशरी कार्डधारकांना मिळणार बत्तीस लाख रुपये. सोयाबीन जोमामध्ये शेंगास न लागल्याने शेतकरी गेले कोमामध्ये. सेलू परिसरामध्ये अठरा एकरांवरील सोयाबीनला फळधारणा झालीच नाही. नांदेड जिल्ह्यात सर्वेक्षण रिपोर्ट, अतिवृष्टीने अख्खा खरीप गेला, आता प्रतीक्षा मदतीची. त्रेपन्न महसूल मंडळांमध्ये सलग तिसऱ्यांदा अतिवृष्टी झालेली असून केवळ पायाभूत सुविधांच्या दुरुस्तीसाठी हवे तीनशे पंचवीस कोटी रुपये. कायद्याने बदल केल्याने कामाचे तास वाढणार, जादा मोबदला सुद्धा मिळणार, कामगारांचे शोषण वाढणार असल्याचा संघटनांकडून होतोय आरोप. कारखान्यांमध्ये कामाचे झाले आता बारा तास. अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यामधील एकशे सोळा रस्त्यांची लागली वाट, नुकसानीची केली पाहणी, फुटफुट खड्डे पडल्याने नागरिकांची कसरत होते.
जालना जिल्ह्यामध्ये तीन लाख छप्पन हजार ब्रास वाळू उपलब्ध होणार. ऑक्टोबर महिन्यामध्ये छप्पन वाळूपट्ट्यांचा लिलाव. आयात शुल्क शून्य, कापूस पुन्हा शेतकऱ्यांनाच पिंजणार. आयात शुल्क माफीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. भाव गडगडण्याची शक्यता. शेतकऱ्यांना हमी भाव तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी पूर्ण केलेली असणार. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी येत्या चौदा सप्टेंबरपूर्वी पीक पाहणी करणे आवश्यक असणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अकरा हजार सुशिक्षित बेरोजगार स्वयंरोजगाराकडे वाढतोय ओढा. वाढत्या बेरोजगारीमुळे कौशल प्रशिक्षणाकडे ओढा वाढलेला असून चहा स्टॉल, पाणीपुरी विक्रीला सुद्धा प्राधान्य मिळते. हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करा, जरांगे पाटील म्हणाले. सतरा सप्टेंबरपर्यंत राज्य सरकारला देण्यात आली मुदत. कुर्डू प्रकरणातील ग्रामस्थ महसूल अधिकाऱ्यांच्या अंगावरती मारण्यासाठी धावतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला असून एकापाठोपाठ वेगळे व्हिडिओ आले समोर. पोलीस व स्थानिक ग्रामस्थांनी थांबवण्याचा केला प्रयत्न. गत हंगामाच्या तुलनेमध्ये यंदाच्या वर्षी उडदाची आवक पन्नास टक्क्यांनी घटलेली असून बार्शी बाजार समिती पावसाने गॅप दिल्याने उत्पन्न घटले आणि काढणीच्या वेळी डॅमेज झाल्याने दरसुद्धा घटले. हैदराबाद गॅझेटवरून काढलेला जी आर रद्द करा, जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. सोलापूर जिल्ह्यामध्ये सकल ओबीसी आरक्षण बचाव समितीची मागणी. राज्यामधील अठ्ठावीस साखर कारखान्यांवरती आर सी सीनुसार केली कारवाई. सोलापूर जिल्ह्यामधील पंधरा कारखाने, चोपन्न कारखान्यांकडे तीनशे चार कोटी रुपये थकबाकी. मिरचीचा शेतकऱ्यांना बसतोय ठसका तरी ग्राहकांना बसतोय फटका. शेतकऱ्यांना वीस रुपये किलो, ग्राहकांना साठ रुपये दर, व्यापाऱ्यांचेच भले होते. ना तुला ना मला. नाशिक जिल्ह्यामध्ये आर टी ईच्या एक हजार पाचशे सत्तेचाळीस जागा रिक्त असून अनुदानच द्यायचे तर शासकीय शाळा सशक्त करण्याची केली जाते मागणी. जिल्ह्यामध्ये चारशे सात शाळा. उमराणे बाजार समितीमध्ये वेळेआधीच लाल कांदा दाखल झालेला असून प्रशासनाच्या वतीने पूजन करण्यात आले. लाल कांद्याला मिळाला एक हजार पाचशे एक रुपयांचा प्रति क्विंटल दर. ऑगस्टच्या पावसाने दिलासा मिळाला, शेतकरी आनंदला. मालेगाव तालुक्यामध्ये बरसला पस्तीस टक्के अधिक पाऊस. बागलांमध्ये ऑगस्ट अखेर पावसाने पिकांना दिले जीवनदान. पश्चिम परिसरामध्ये ढगाळ वातावरण, सततच्या पावसाने किडींचा होतोय प्रादुर्भाव, उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. शेतकऱ्यांना पीक विमा वेळेवरती द्या, उशिराने मिळालेली रक्कम ही व्याजासह द्यावी, माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांच्याकडून केली जाते मागणी. महिनाभरामध्ये केळीचे दर हे बाराशे रुपयांनी घसरले. ऑगस्टमध्ये अठराशे रुपये दर होता तर सध्या सहाशे रुपये क्विंटल आहे. संजय गांधी निराधार श्रावणबाळच्या दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपयांचे अनुदान मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला असून शासनाच्या निर्णयाची प्रतीक्षा. बुलढाणा जिल्ह्यातील दोन पॉईंट पस्तीस लाखांवरती लाभार्थी. अकोला जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांच्या पुन्हा लांबच लांब रांगा, पेट्यांचे वाटप केव्हा होणार, वाटप केंद्रापासून मोठे अंतर.
अमेरिकेच्या टॅरिफवरती भारताचा तोडगा, अडचणीत आलेल्या निर्यातदारांना देणार मदतीचे पॅकेज. शेती व दुग्ध व्यवसाय क्षेत्र अमेरिकेसाठी खुले करण्यास दिला ठाम नकार. अमेरिकेला वगळून भारताची इतर देशांशी चर्चा सुरू आहे. अमेरिकेचे पित्त खवळले. बेदाण्याची मागणी वाढलेली असून उठाव कमी आहे. जोरदार पावसामुळे देशामधील बाजारपेठा ठप्प असून दर टिकून आहे. नेपाळच्या संसदेमध्ये घुसली तरुणाई. नेपाळमध्ये सोशल मीडिया बंदी, भ्रष्टाचाराविरुद्ध युवा शक्तीचा संसदेवरती हल्ला करण्यात आला. प्रचंड तोडफोड व जाळपोळ झाली. सैन्याचा आंदोलकांवरती गोळीबार करण्यात आला. काठमांडूसह सात शहरांमध्ये संचारबंदी लागू झालेली आहे. सर्व पक्षांनी केली स्थगिती. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.